समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री सिद्ध सोनूदेव मठ उत्तर सोलापूर पडसाळी येथे श्री कासलिंग बिरदेव नवल्या गारुड्याचे सर्प रूपात दर्शन. श्री सिद्ध सोनूदेव मठ पडसाळी उत्तर सोलापूर येथे साक्षात श्री काशिलिंग बिरदेव नवल्या गारुड्याने सर्प रूपात भक्तांना दर्शन दिले. यावेळी श्री सिद्ध सोनूदेव मठ उत्तर सोलापूर पडसाळी येथे भक्तांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. श्री सिद्ध सोनूदेव यांच्या मठामध्ये सर्परूपात नवल्या गारुड्या प्रत्यक्ष काशिलिंग बिरदेव दर्शन देतो. हे श्री सिद्ध सोनूदेव मठ उत्तर सोलापूर पडसाळी येथे हजारो भक्तांना पाहायला मिळाले. समाजकार्य न्यूज साठी पडसाळीहून दत्तात्रय कदम.
मी तुम्हाला सांगणार, हा काशीलिंग सर्परूपी, हा विठ्ठल बिरदेव सर्परूपी नवल्या गारुडी भगवान आज सगळ्यांना दर्शन दिला आणि परत.